पाहूयात पुढची बातमी. पूरग्रस्तांसाठी शेतकऱ्यांवरच सरकार आता पूरभार टाकते. ऊस उत्पादकांकडून प्रतिटन 5 रुपये घेतले जाणार आहेत. मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी प्रतिटन 10 रुपये कपात केली जाणार आहे. सरकारच्या निर्णयाला साखर संघाचा तीव्र विरोध आहे. राज्यातील अतिवृष्टी आणि पूरबाधितांच्या मदतीसाठी शेतकऱ्यांवरच पूरभार टाकला जाणार आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी ऊस उत्पादकांकडून प्रतिटन 5 रुपये तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी प्रतिटन 10 रुपये कपात केली जाणार आहे. ऊस गाळप आणि हंगामासंदर्भात झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. तसंच अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे यंदाचा ऊस गाळप हंगाम 1 नोव्हेंबरपासून सुरू करण्याचाही निर्णय घेण्यात आलाय.
शरद पवारांनी NDRF मधून त्या पूर परिस्थितीला मदत करण्यासाठी शेतकऱ्यांना तेव्हा 70,000 कोटी आणले, त्यातून कर्जमाफी सुद्धा झाली त्यावेळेला. मग आता का नाही? आता तुम्ही शेतकऱ्यांवरच भार का टाकता? जर राष्ट्रीय आपत्ती नियोजन जो निधी आहे किंवा जी संस्था आहे त्यांच्याकडून त्यावेळेला 2004 साली मनमोहन सिंग प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्रासाठी एकंदरीतच त्यातून मार्ग काढण्यास 70,000 कोटीचा निधी तेव्हा दिला.
Zee 24 Taas.